ठाण्यातील वर्तकनगर येथील श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन सोहळा आमदार संजय केळकर आणि कमल केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी भक्तिमय वातावरणात सुरू झालाय. पहाटे साईबाबांची पूजा, आरती आणि प्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या उत्सवाची सुरुवात श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञाने झाली असून या यज्ञाची पूर्णाहुती शुक्रवार चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता होणार आहे. त्यानंतर साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे. दरम्यान तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात यज्ञ, भजन, कीर्तन, प्रवचन आणि साई पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय. समितीचे संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नैबाकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्ष मंगेश बळीराम नैबाकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पदाधिकारी नियोजन करत आहेत. दरम्यान समितीचे पदाधिकारी म्हणून अध्यक्ष मंगेश नैबाकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी व नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, खजिनदार बबन बोबडे, अशोक सुर्वे तसेच विश्वस्त हरिमाळी व अर्पणा जाधव यांनी सोहळ्याच्या यशस्वी आयोजनात विशेष योगदान दिलंय. तसेच सर्व साई भक्तांनी दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा आज दिनांक बारा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरपर्यंत एकोणचाळीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आज लक्ष्मीनारायण याग यज्ञ संपन्न झालेला असून तो चौदा पर्य चौदा तारखेपर्यंत तीन दिवस याग चालू राहणार आहे. दुपारी दोन वाजता या यागाची पूर्णाहुती होईल. त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरातून पारंपरिक नृत्य, लाठीकाठी, तलवारबाजी, वाद्यवृंद याच्या इतर वाद्यवृंद यांच्या ह्याच्यामध्ये पालखी समारोह होईल. तसेच वर्तकनगरमध्ये संपूर्ण परिसरामध्ये विद्युत रोषणाई केलेली आहे. वर्तकनगरच्या महा महानगर प्रवेशद्वार तयार केलेले आहे. तसेच साईबाबा मंदिराच्या आवारामध्ये राजमहालाचे देखावा तयार केलेला असून त्यामध्ये चलचित्र देखावे तयार आहेत. अशा प्रकारे संस्थेच्या वतीने सर्व नियोजन करण्यात आलेले आहे. स
अ, लाडूवांचा प्रसाद म्हणजे लाडूचा प्रसाद ठेवला आहे. किती लाडू आहेत आणि साधारण काय सांगशील?
जवळजवळ सहा लाख लाडू आपण बनवलेले असून साधारण या तीन दिवसामध्ये अडीच ते तीन लाख भाविक दर्शनासाठी येतील.